जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात आलेल्या प्रज्ञाशोध परीक्षा बाळासाहेब खर्डेकर पी एन पाटील शिष्यवृत्ती या परीक्षेमध्ये पन्हाळा तालुक्यातील विद्यामंदिर माझगाव विद्यार्थ्यांची प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथी कुमारी अवनी श्रीकांत जगताप प्रज्ञाशोध जिल्ह्यात सोळावी, जयप्रकाश कुंभार प्रज्ञाशोध जिल्ह्यात अठरावी, सोहम संदीप कुंभार प्रज्ञाशोध जिल्ह्यात बावीसावा, विश्वराज कृष्णात पाटील जिल्ह्यात एकशे अठ्ठावीसावा, सिद्धार्थ कृष्णात पाटील जिल्ह्यात एकशे एकोणसाठावा. तसेच पुढारी टॅलेंटेड सर्च परीक्षा जयप्रकाश कुंभार तसेच पी एन पाटील शिष्यवृत्ती जयप्रकाश कुंभार, कुमारी श्रीकांत जगताप तसेच ऋणानुबंध talented search R T S परीक्षा अवनी श्रीकांत जगताप राज्यस्तरीय गुणवंत, सोहम संदीप कुंभार जिल्हास्तरीय गुणवंत, जयप्रकाश कुंभार जिल्हास्तरीय गुणवंत, सिद्धार्थ कृष्णात पाटील जिल्हास्तरीय गुणवंत, कुमारी आरोही अनिल जाधव तालुकास्तरीय गुणवंत, आयुष सागर पाटील तालुकास्तरीय गुणवंत, कुमारी स्वराली आबासो चौगुले तालुकास्तरीय. या सर्व विद्यार्थ्यांना माझगाव शाळेचे मुख्याध्यापक श्री रामराव बच्चू सर तसेच शाळेचे केंद्र प्रमुख श्री सर्जेराव गुरव, मार्गदर्शक श्री संपतराव जाधव, वर्ग शिक्षक वर्ग शिक्षिका सौ कविता नितीन दुधाने मॅडम व राजश्री भगवान खाडे मॅडम या वर्ग शिक्षकांच्या शालेय शिक्षण समिती सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या सहकार्यामुळे माझगाव शाळेतील विद्यार्थी आज जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय तालुकास्तरीय गुणवंत यादीमध्ये आल्याबद्दल माझगाव गावांमधील पालकांमधून समाधान व्यक्त होतात. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.